लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
नाशिक शहरात पावसाळ्यामुळे शहरातील रस्त्यावरील खड्ड्यांमुळे जनजीवन, वाहतूक व सार्वजनिक आरोग्यावर होणाऱ्या गंभीर परिणामाविषयी तात्काळ दुरुस्ती व ठोस कारवाई यासाठी छावा क्रांतीवीर सेना महाराष्ट्र राज्य यांच्या वतीने नाशिक मनपा आयुक्तांना निवेदन देण्यात आले. नाशिक शहरातील रस्त्यांची अवस्था सध्याच्या पावसाळ्यात अत्यंत दयनीय झाली आहे. शहरातील विविध मुख्य व उपमार्गावर असंख्य व खोल आणि धोकादायक खड्ड्यांमुळे नागरिकांचा जीव धोक्यात येत आहे. यामुळे वाहतूक व्यवस्था पूर्णपणे कोलमडली असून लवकरात लवकर यावर कारवाई करावी अशी मागणी यावेळी निवेदनात करण्यात आली आहे.
महानगरपालिकेला आज छावा क्रांतीवीर सेनेच्या वतीने आम्ही निवेदन दिलेलं आहे. नाशिक शहरात सगळीकडे मोठमोठे खड्डे पडलेले आहेत. या खड्ड्यांमुळं अनेक अपघात होतात, अनेक लोकांना आपले जीव गमवावे लागत आहे. आरोग्याचा प्रश्न खूप मोठ्या प्रमाणात या नाशिक शहरामध्ये या रस्त्यांमुळे उद्भवला आहे. अनेक लोकांना या रस्त्यातून मार्ग काढताना मोठ्या प्रमाणाला त्या खड्ड्यांना सामोरं जावं लागतं. म्हणून मनपा प्रशासनाला आम्ही सात दिवसाचा अल्टिमेट दिलेला आहे. सात दिवसामध्ये हे सर्व रस्ते खड्डेमुक्त करा. नाशिक मनपा प्रशासनाचं जे वैद्यकीय विभाग आहे त्या वैद्यकीय विभागामध्ये पोस्टमॉर्टम होतं, डिलेवरी पेशंट त्या ठिकाणी केले जाते, परंतु महापालिकेचं हे सगळं बंद असल्यामुळं सगळा लोड सिव्हिल या हॉस्पिटलवर पडत असल्यामुळं तीही चर्चा आम्ही उपायुक्तांशी यावेळी केली. येत्या सात दिवसामध्ये हे सगळे प्रश्न ते निकालीत काढणार असल्याचं त्यांनी आम्हाला या ठिकाणी सांगितलं. तरी पण सात दिवसात जर त्यांनी या सगळ्या प्रश्नांवर दखल घेऊन आम्हाला न्याय दिला नाही, आमच्या मागण्या जर त्यांनी सोडवल्या नाहीत, तर निश्चितपणे या नाशिक शहराच्या सर्व नागरिकांच्या वतीनं छावा क्रांतीवीर सेनेचे सर्व पदाधिकारी महानगरपालिकेच्या चारही गेटवर गेट बंद आंदोलन, जोपर्यंत मग काम होणार नाही तोपर्यंत एकही अधिकारी घरी जाऊ देणार नाही, असा इशारा आम्ही त्यांना यावेळी दिलेला आहे. त्यांनी आमच्या मागण्यांचं गांभीर्यपूर्वक त्या ठिकाणी दखल घेत लवकरात लवकर आमचे सगळे प्रश्न सोडवावे ही विनंती आम्ही मनपा प्रशासनाला केलेली आहे.
जितेंद्र इंगळे, मी नाशिककर न्यूज, नाशिक.